काही ठिकाणी फक्त अंधार नसतो, तिथे काही अशुभ शक्तीही असतात. आणि अशाच शक्तीवर आधारित आजची ही कथा, कोकणातील शापित वड. रत्नागिरी जिल्ह्यातलं एक गाव, एकदम साधं, शांत आणि निसर्गाच्या कुशीत वसलेलं. पण या गावाच्या बाहेर मुख्य रस्त्याच्या कडेला उभं असलेलं एक महाकाय वडाचं झाड गावकऱ्यांच्या काळजीचं कारण होतं. गणेश, अमोल आणि सुरेश हे तिघं लहानपणापासून मित्र. गावातल्या अफवांवर त्यांचा विश्वास नव्हता. कसलं भूत खेत, लोक उगाचच घाबरतात, असं म्हणत त्यांनी ठरवले की त्या झाडाखाली जाऊन सत्य शोधायचं. त्या रात्री पूर्ण चंद्राचा प्रकाश झाडावर पडला होता. थंडगार वारा सुटला होता, पण झाडाच्या फांद्या हलत नव्हत्या. एक विचित्र शांतता होती. गणेश म्हणला, जाऊ ना, फक्त झाडाला हात लावून परत येऊ. त्यावर अमोल म्हणाला, चल, काही भूतखेत नसेल. तिघं हळूहळू झाडाच्या दिशेने चालू लागले. पण जसे जसे ते जवळ गेले, तसं तसं हवा जड होत गेली. शरीरात एक थंड लहर जाणवू लागली. तेवढ्यात गणेश एका कुजबुजणाऱ्या आवाजानं त्यांना जागच्या जागी उठवलं. गणेशने मागे वळून पाहिलं, पण कुणीच नव्हतं. पण त्याच्या लक्षात आलं की तो अमोल आणि सुरेशच्या पुढे गेला होता. त्याने त्यांना हाक मारली, अमोल, सूर्या, कुठे गेला रे? कोणताच आवाज नाही, फक्त अंधार. त्या झाडाच्या फांद्यामधून काहीतरी हलत होतं आणि अचानक गणेशचा हात घट्ट धरला गेला. तो किंचाळला, पण काही सेकंदातच तो अंधारात गायब झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकरी त्या झाडाजवळ गेले. गणेश कुठेच नव्हता, पण जमिनीवर त्याचे वळवळलेले पायाचे ठसे होते आणि तिथे रक्ताचे थेंबही पडले होते. गावात एक म्हातारी आजी होती, रुक्मिणीबाई. गावकऱ्यांनी तिला विचारलं. ती घाबरत म्हणाली, मी कित्येक वर्ष सांगते, त्या झाडाच्या सावलीत जाऊ नका, कारण ते झाड माणसं जिवंत गिळतं. गावकरी हादरले. त्यावर अमोल म्हणाला, पण आजी, झाड माणसं कशी काय गिळू शकतं? रुक्मिणीबाईंनी एक दीर्घ श्वास घेतला आणि भूतकाळात डोकावलं. साधारण 100 वर्षापूर्वी हे झाड फक्त एक सामान्य झाड होतं. पण एके दिवशी गावात रानवट तांत्रिक आला. तो म्हणाला, ही जागा शापित करायची आहे. मी इथेच एक विधी करणार आहे.
कोणालाच कळलं नाही, पण त्याने झाडाच्या खाली एक निर्दोष कुटुंबाची बलिदान विधी केली. त्यांचे प्रेत जमिनीत गाडले गेले आणि त्या दिवसानंतर झाडाच्या सावलीत जो गेला तो परत आला नाही. गणेशच्या बेपत्ताचे 3 दिवस झाले होते. गावकऱ्यांनी एकत्र येऊन झाड कापायचा निर्णय घेतला. तेव्हा त्यांनी पहिले झाडाच्या फांदीवर कुऱ्हाड मारली आणि "काय करताय रे, माझ्या झाडाला हात लावू नका." झाडाच्या सावलीतून गणेश बाहेर आला, पण त्यांच्या चेहऱ्यावर वेडसर हसू होतं. डोळे कोरे, ओठातून पुटपुटणे आणि तो काहीतरी विचित्र भाषेत बोलत होता. "मी आलोय, पण मी फक्त गणेश नाही, अजूनही कुणीतरी माझ्यासोबत आहे." गावकऱ्यांनी भीतीने पळ काढला आणि आजही त्या झाडाजवळ कोणी जात नाही, कारण जो तिथे जातो तो एकटा परत येत नाही. झाड अजूनही तिथेच आहे. आजही त्या जागेला शापित वड म्हणलं जातं. रात्री उशिरा कोणीही तिथे जात नाही, कारण तिथून अजूनही आवाज ऐकू येतात. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच थरारक कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खरी भीती अजून बाकी आहे.